चला जय हिंद सर्व मित्रांनो, मित्रांनो जय हिंद सर्वांना. ठीक आहे, चला या ठिकाणी पोलीस भरती तुमची टेट टीईटी आणि सर्व सरळ सेवेसाठी अतिशय महत्वाचे सर्वाधिक वेळा विचारले सामान्य ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला ओके, चला घेण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. आता पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात त्याचबरोबर पोलीस शिक्षक भरती टेट एक्झाम आहे, टीईटी एक्झाम आहे, M P S C, T C S, I B सर्व एक्झामला अतिशय महत्वाचे अनेक वेळा विचारलेले सामान्यांचे क्वेश्चन. हे आपलं पोलीस भरतीचं दुसरं लेक्चर आहे. उद्यापासून रेग्युलर पोलीस भरतीचं सामान्य ज्ञान संपूर्ण पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क कव्हर केले जातील. ठीक आहे, बाकी सुद्धा एक्झामचं सर्व घेतलं जाईल. चला चला ओके, ठीक आहे. Good night, good good evening सर्वांना, गुड इव्हनिंग. ओके चला लगेच लगेच एकच सेकंद आपण लेक्चर सुरुवात करतोय. ठीक आहे, चला ठीक, चला हा पहिला क्वेश्चन सेम या प्रकारचे तुम्हाला क्वेश्चन आपण घेतलेला आहे, जो स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय. क्वेश्चन बघा, काय क्वेश्चन आहे त्या ठिकाणी, मध्य प्रदेशातील टिंबटिंब येथील, बघा इथे रिकाम जागा तुम्हाला भरायची, आश्मयुगातील गुह गुहाचित्रे हे प्रसिद्ध त्या ठिकाणी आहे. तर मग मध्य प्रदेशला कोणतं ठिकाण आहे? अजिंठा तर तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात आहे, हे तर नाहीच. ठीक आहे, वेरूळ महाराष्ट्र हे सुद्धा माहिती आहे, आणि कारला भाजे, कारला किंवा भाजे हे दोन्ही हे सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र पुण्यातलं आहे, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, वेरूळ छत्रपती संभाजीनगर मधला आहे, छत्रपती संभाजीनगर, आणि अजिंठा सुद्धा छत्रपती संभाजीनगर दोन्ही त्या ठिकाणी. मग असे ऑप्शन कट करायचे आणि उत्तर, तर भीमबेटका हे मध्य प्रदेशातील अश्मयुगातील त्या ठिकाणी गुहाचित्रे प्रसिद्ध आहे. तर महाराष्ट्रातलं कुठलं आहे त्या ठिकाणी गुहाचित्र, तर वारली नावाची कला आहे. महाराष्ट्रात काय वारली. ठीक आहे, बिहार मधले मधुबनी नावाचे आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे. मग तुम्हाला विचारते की वारली कुठली आहे, तर ती महाराष्ट्रातली आहे. मधुबनी कुठली, तर बिहार मधली, जसं मध्य प्रदेशातली भीमबेटका या ठिकाणी सेम त्याच प्रकारचे. आता पुढचा क्वेश्चन महत्वाचा आहे आणि हा अनेक वेळा खूप वेळा त्या ठिकाणी रिपीट झालेला आहे, अनेक अनेक वेळा. तर बघा, वसईचा तह कोणात झालेला आहे? वसईचा तह कोणात झाला, कधी झालेला आहे ते पण घेतोय. कोणात झाले तर बघा मराठ्यामध्ये एकूण तीन झाले, एक सतराशे अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर ते अठराशे दोन पर्यंत. तर अठराशे दोन ला बघा, अठराशे दोन ला दुसरा बाजीराव जो त्यांनी तैनाती फौज स्वीकारली, इथं मराठा साम्राज्य संपलं. ठीक आहे, तर वसईचा तह कोणात झालेला आहे? खूप वेळा अनेक वेळा त्या ठिकाणी हा प्रश्न तुमचा रिपीट झालेला आहे. ओके चला एक सेकंद.
ठीक आहे, चालेल, ओके, ठीक. हा, तर बघ दुसरा बाजीराव वसईत आणि इंग्रज यांच्यामध्ये तो हा दुसरा त्या ठिकाणी झालेला वसईचा तह. तर बघा आता याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला दिली. एक सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान मराठी आणि इंग्रजीच्या एकूण तीन युद्ध त्या ठिकाणी झाले. किती युद्ध टोटल त्या ठिकाणी तीन युद्ध झालेले आहेत. पहिलं सतराशे चौऱ्याहत्तर आणि सतराशे अठरा. परंतु बघा पहिलं जे युद्ध लढलं त्यामध्ये संपूर्ण मराठा एकत्र होते, म्हणून काय झालं त्या ठिकाणी इंग्रजांचा पराभव झाला पहिल्या युद्धामध्ये एकजुटीने लढल्यामुळे. त्याच्यानंतर अठराशे बहात्तर ला सालबाईचा जो तह झाला पहिल्या इंग्रज आणि मराठा युद्धात, या सालबाईच्या तहाने जे इंग्रजांचे मराठ्यांनी प्रदेश जिंकले त्यांना वापस करून दिले. आणि मग इथून पुढे इंग्रजाला कळालं की आता मराठ्यांना एकत्र जिंकणं शक्य नाही, त्यांच्यामध्ये फूट पाडली तरच आपण जिंकूया. मग त्या ठिकाणी मराठ्यामध्ये त्यांनी शिंदे, होळकर, मराठा हे सर्व त्या ठिकाणी फूट पाडली आणि मग बाकीची युद्ध आहेत सर्व युद्धात मराठा हरले. मग अठराशे दोन मध्ये दुसरा जो बाजीराव आहे या दुसऱ्या बाजीरावाने पेशव्यात इंग्रजी तैनाती फौज स्वीकारली आणि तिथून पुढे मराठी साम्राज्य अस्त झालं. आणि हा जो करार आहे यालाच त्या ठिकाणी वसईचा करार किंवा वसईचा तह म्हणतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोकणात इंग्रजांविरुद्ध कोणी उठाव केला? महत्वाचा क्वेश्चन आहे की कोकणामध्ये इंग्रजांविरुद्ध त्या ठिकाणी उठाव कोणी केलेला आहे? तर त्या ठिकाणी बघा फोंड सावंत आज सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, सावंत हे आडनाव कोकणात तुम्हाला जास्त ऐकायला भेटतं. तर फोंड सावंत यांनी त्या ठिकाणी कुठं कोकणामध्ये उठाव केला होता. आणि हा पोलीस भरतीला साधारणतः तीन ते चार वेळेस क्वेश्चन विचारून झालेला आहे. त्या शिक्षक भरतीला सुद्धा टीईटी एक्झाम आहे, टेट एक्झाम आहे आणि सीटीईटी ला सुद्धा हा त्या ठिकाणी प्रश्न विचारून झालेला आहे. त्यानंतर बघा उत्तर, आता हे संपूर्ण उठाव आपण त्या ठिकाणी बघूया, कोकणामध्ये झालेला फोंड सावंतांनी केलेला आहे. ठीक आहे. हा, या ठिकाणी बघा उत्तर भारतातील उठाव, त्याचं प्रमुख कोण होतं तर मंगल पांडे त्या ठिकाणी प्रमुख. तसंच दिल्लीतला जो उठाव झाला बघा अठराशे सत्तावन्न जो उठाव आहे, या अठराशे सत्तावन्न उठावावर अनेक वेळा प्रश्न विचारतात तुम्हाला. अठराशे सत्तावन्नचा उठाव, मग उठाव त्याचं केंद्र कुठं होतं आणि त्याचा सेनापती कोण होता किंवा त्याचा प्रमुख कोण होता? तर बघा उत्तर भारतात मंगल पांडे आणि दिल्लीचा जो उठाव होता तर त्यावेळेस बहादूर शाह जफर हा बादशाह आणि त्याचा सेनापती बख्त खान यांनी नेतृत्व केलं. कानपूरचा उठाव तुम्हाला माहिती आहे नानासाहेब पेशवे आणि त्याचा जो सेनापती आहे तात्या टोपे यांनी त्या ठिकाणी काय केले, नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यानंतर लखनौचा उठाव तर बेगम हजरत महल त्या ठिकाणी लखनौच्या उठावावर नेतृत्व केलेलं आहे. झाशीचं सर्वांना परिचित आहे राणी लक्ष्मीबाई, तर त्या ठिकाणी नाव विचारलं तर मनुकर्णिका हे नाव राणी लक्ष्मीबाई यांचं. जगदीशपूरचा उठाव आणि शेवटचा तरुण त्याला म्हणते राणा कुंवरसिंग याने जगदीशपूरचा हा जो उठाव आहे त्याचं नेतृत्व केलं. आणि दक्षिण भारतामध्ये उठाव झालाच नाही, तर दक्षिण भारतात अठराशे सत्तावन्न उठावापासून बऱ्यापैकी वंचित राहिला. त्यात नागपूरची राणी, मग तुम्हाला स्टेटमेंट देतात अठराशे सत्तावन्न मध्ये नागपूर नागपूरची राणी बाकाबाई इंग्रजाशी एकनिष्ठ राहिली, हे विधान खरं आहे की खोटं आहे? तर ते खरं आहे त्या ठिकाणी. असे सुद्धा तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारतात. ओके, चला या ठिकाणी बघा.
पुढचा प्रश्न घेतोय, राष्ट्रसंघाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आता युनोचं मुख्यालय कुठलं? युनोचं मुख्यालय त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि लक्षात असू द्या, याला स्टार करा, कुठले एक्झाम असू द्या यावर एक प्रश्न तुम्हाला विचारतात. लंडन, जिनिव्हा हे हे की आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं आहे, तर न्यूयॉर्क त्याचं उत्तर आहे. तुम्हाला ऑलरेडी उत्तर त्या ठिकाणी खाली दिलेलं आहे. आता बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालय याचं मुख्यालय आहे मित्रांनो नेदरलँड, हे या ठिकाणी नेदरलँड आंतरराष्ट्रीय न्यायालय. शैक्षणिक आणि वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना जिनिव्हा, डब्ल्यू एच ओ च जिनिव्हा आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग व्हिएन्ना आहे आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना तर जिनिव्हा त्या ठिकाणी आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे महत्वाचे, यावर तुम्हाला अनेक वेळा प्रश्न विचारतात, हा लक्षात असू द्या. ठीक आहे, चला. उपराष्ट्रपती कशाचा पदसिद्ध सभापती असतो? बघा, पदसिद्ध सभापती उपराष्ट्रपती कशाचा असतो? लोकसभेचा, न्यायमंडळाचा, संसदेचा आणि राज्यसभेचा. तर उपराष्ट्रपती हा मित्रांनो राज्यसभेचा पदसिद्ध त्या ठिकाणी सभापती असतो. ठीक आहे, चला उद्याला कंटिन्यू आपले तीन लेक्चर असणार आहे पोलीस भरती. कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? आता कुठल्या उच्च न्यायालयामध्ये कक्षेमध्ये अंदमान निकोबार येते? बघा, मुंबई तर माहिती आहे तुम्हाला, मुंबई येतं का? तर आपल्या मुंबई महाराष्ट्र उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय मुंबई आहे. दिल्ली बघा, या ठिकाणी जर विचार केला भारताच्या नकाशाचा तर इथं आहे अंदमान निकोबार, अंदमान निकोबार इथं हिंदी महासागरावर अंदमान आणि निकोबार कुठे येते? इथं हिंदी महासागर आहे, इकडे अरबी समुद्र आहे, इकडे अरबी समुद्र, हा हिंदी महासागर, मुंबई इकडे. आता दिल्लीचा विचार केला, दिल्ली या ठिकाणी आहे, म्हणजे या ठिकाणी दिल्ली तू हिंदी महासागर इकडे असणार आहे का? तर नक्कीच नाही. ठीक आहे. नागपूर महाराष्ट्रात आहे, असणार आहे का? इकडे अरबी समुद्र, ठीक आहे, इकडे आहे, इकडे आहे का? तर नाही. नागपूर गेले, दिल्ली गेले, मुंबई गेले, राहील तुमचं कोलकाता. तर कोलकाता उच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो, महत्वाचा आहे त्या ठिकाणी. ओके, चला. त्यानंतर बघा या ठिकाणी आकाशगंगेतील तारेचा जो समूह आहे त्या समूहाला काय म्हणतात मित्रांनो? त्याला दीर्घिका म्हणतात. काय म्हणतात? दीर्घिका. आकाशगंगा तारेचा जो समूह आहे त्याला दीर्घिका म्हणतात. ओके, चला बघा, अमावस्या आणि पौर्णिमाला दरम्यान येणारी भरतीला काय म्हणतात? मग तुम्हाला सेम हे पर्याय आहे. तर अमावस्या तसंच पौर्णिमाला जी भरती येते समुद्रामध्ये त्या भरतीला भांगाची भरती म्हणतात. ठीक आहे, चला. त्याच्यानंतर जगातील सर्वात मोठे धरण कुठले आहे? तर मित्रांनो भाक्रा नांगल हे जगातील सर्वात मोठं धरण त्या ठिकाणी आहे. आणि उंच म्हटलं तर हिराकूड धरण आहे. बघा या ठिकाणी हिराकूड धरण कुठल्या नदीवर आहे असा तुम्हाला प्रश्न विचारतील. बघा धरण आणि नदी यावर अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे. धरण आणि नदी, मग हिराकूड महानदीवर कुठलं धरण आहे? तर हिराकूड धरण आहे ओडिसा या राज्यामध्ये. कुठलं राज्य ते सुद्धा विचार, तर ओडिसा राज्य आहे, या ओडिसा राज्यामध्ये ते धरण. ठीक आहे, चला एक सेकंड.
त्यानंतर या ठिकाणी बघा जायकवाडी सरोवर मध्ये गोदावरी नदीवर आहे, महाराष्ट्रात त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर भाक्रा नांगल सर्वात उंच सतलज नदीवर हे धरण आहे. आता कुठल्या राज्यामध्ये आहे तर बघा पंजाब अधिक हिमाचल प्रदेश अधिक राजस्थान आणि अधिक हरियाणा या चार राज्याचा मिळून हा संयुक्त प्रकल्प आहे. कुठला? भाक्रा नांगल. किती राज्याचा? तर एकूण चार राज्याचा मिळून तो संयुक्त प्रकल्प त्या ठिकाणी आहे. ओके. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर. आता बघा त्या ठिकाणी पर्वतरांग आणि त्या पर्वतरांगेमधलं शिखर याबद्दल तुम्हाला अनेक वेळा प्रश्न विचारतात. तर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कुठलं आहे मित्रांनो? तर धूपगड हे शिखर आहे. कळसुबाई कशाचं आहे? तर सह्याद्रीमधलं. ठीक आहे. महेंद्रगिरी अन्यमुडी संपूर्ण डिटेल या ठिकाणी पाहूया. तर बघा के टू हे भारतातलं काश्मीर हिमालयातलं सर्वात उंच शिखर आहे. तर हिमालयातलं सर्वात उंच शिखर कुठलं आहे? तर एव्हरेस्ट शिखर आहे. एव्हरेस्ट हिमालयातलं सर्वात, त्याची उंची आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. ठीक आहे. आणि भारतातलं म्हटलं तर के टू सर्वात उंच आणि जगातलं दोन नंबरचं. ठीक आहे. आता नंदादेवी ही कुठे आहे? तर कुमाऊँ हिमालयामध्ये आहे. नंदादेवी कुठं? कुमाऊँ हिमालय. उंची किती आहे? सात हजार आठशे सतरा. कुठं आहे ते? तर उत्तराखंड या राज्यामध्ये ते आहे, उत्तराखंड राज्य. बघा अन्नाईमुडी कुठं आहे? अन्नामलाई पर्वत एक सव्वीसशे पंच्याण्णव मीटर उंची आहे आणि तामिळनाडूमध्ये आहे. तसंच निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कुठलं आहे? तर दोडाबेट्टा आहे. त्याची उंची किती आहे? सव्वीसशे सव्वीस. हे सुद्धा तामिळनाडूमध्येच आहे. अन्नामुळे अन्नामलाई मधलं अन्नामलाई पर्वतातलं सर्वात उंच शिखर अन्नामुडी, निलगिरी पर्वतातलं सर्वात उंच शिखर दोडाबेट्टा, दोन्ही तामिळनाडूमध्ये आहे. पश्चिम घाटातलं बघा सह्याद्री वेगळं, सह्याद्री सर्वात उंच शिखर म्हटलं तर कळसुबाई, पण पश्चिम घाटातलं जर म्हटलं तर अन्नेमुडी नावाचं शिखर. ठीक आहे. सह्याद्रीतलं कळसुबाई सोळाशे शेहेचाळीस मीटर उंची आहे. अरवली पर्वतातलं बघा निलगिरी पर्वतातलं दोडाबेट्टा, अरवली पर्वतातलं सर्वात उंच शिखर आहे त्या ठिकाणी गुरु शिखर, उंची किती आहे? सतराशे बावीस मीटर, राजस्थानमध्ये आहे. आणि सातपुडा पर्वतातलं धूपगड हे. आता लक्षात असू द्या, हे जे तुम्हाला एवढी माहिती दिली मित्रांनो, ही तुमची त्या ठिकाणी जर तुम्ही मुंबई पोलीसमध्ये फॉर्म भरला असेल तर लक्षात असू द्या, यावरच तुम्हाला तीन प्रश्न विचारले. मागची जर तुम्ही आत्ताची पोलीस भरती काढली असेल प्रश्नपत्रिका तर जीएस मध्ये तुम्हाला याच माहितीवर तीन प्रश्न विचारले. किती प्रश्न? टोटल तीन प्रश्न आहेत. चलो त्याच्यानंतर बघा अंदमान निकोबार बेटाची राजधानी कुठली? बघा तुम्हाला राजधानी, राज्य आणि त्याची राजधानीवर एक प्रश्न कंपल्सरी आहे. राज्य आणि त्याची राजधानी एक प्रश्न त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. तर अंदमान निकोबार कुठली राजधानी आहे त्या ठिकाणी? पोर्ट ब्लेअर. ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे दिल्लीची दिल्ली केंद्रशासित प्रदेशाची राजधानी, लक्षद्वीपची कावरती आहे, दमनदीपची दमन आहे, अंदमान निकोबारची पोर्ट ब्लेअर आहे, चंदीगडची चंदीगड, पुदुचेरीची पुदुचेरी, दादर नगर हवेली तर सिलवासा आहे, जम्मू काश्मीरची त्या ठिकाणी श्रीनगर आहे, लडाखची लेह आहे. ठीक आहे. आता नवीन दोन हजार वीस पासून.
सागर तळाची खोली मोजण्याचे परिमाण कुठले? बघा, सागर तळाची खोली मोजण्याचं परिणाम परिमाण कुठलं आहे? तर फॅदम मध्ये खोली मोजतात. सागर तळ जे आहे या सागर तळाची फॅदम मध्ये खोली मोजतात. कशामध्ये? एक फॅदम मध्ये. ठीक आहे. या ठिकाणी बघा, मीटर आणि फूट हे जे आहे तर लांबी आणि अंतरात मोजण्याचं ते एकक आहे. रिश्टर हे भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी आहे आणि फॅदम हे सागर तळाची खोली जे आहे ती खोली मोजण्याचं महत्वाचं त्या ठिकाणी एकक आहे. ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेश कुठल्या नावाने ओळखतात? I am P आहे, अनेक वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे, अनेक वेळा. तर पेरी हा ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेश या नावाने ओळखला जातो. अयोग्य जोडी कुठली त्या ठिकाणी तुम्हाला ओळखायचं आहे, कुठली जोडी त्या ठिकाणी अयोग्य आहे. चला भाग्यश्री अगदी बरोबर आहे, एक तीन अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी बघा, रॉबर्ट क्लाइव्ह दुहेरी शासन व्यवस्था बरोबर आहे. लॉर्ड कॉर्नवालिस मुलकी नोकरशाही निर्मित केली हे पण बरोबर आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर लॉर्ड मेकाले राज्य खालसा धोरण केले का? तर नाही, हे डलहौसीच आहे. लॉर्ड बेटिंग सतीबंदीचा कायदा हे पण बरोबर, म्हणजे चुकीचं त्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आहे. लॉर्ड मेकाले याचा झिरपचा सिद्धांत आहे. लॉर्ड मेकालेचा काय त्या ठिकाणी झिरपचा सिद्धांत लॉर्ड मेकालेचा आहे. ओके ठीक आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती आहे तुम्हाला आता. रॉबर्ट क्लाइव्ह दुहेरी शासन व्यवस्था, लॉर्ड कॉर्नवालिस मुलकी नोकरशाहीची निर्मिती यांनी केलेली आहे. लॉर्ड मेकाले शिक्षणाचा झिरपचा सिद्धांत त्यांनी मांडलाय. लॉर्ड बेटिंग सतीबंदीचा कायदा त्यांनी केला अठराशे अठ्ठावीस ला. लॉर्ड वेलस्ली हा तैनाती फौजीची सुरुवात यांनी केलेली आहे. तैनाती फौजेचा जनक जर कोणाला म्हटला तर लॉर्ड वेलस्ली. आणि लॉर्ड डलहौसी यांनी काय केलं त्या ठिकाणी संस्थानिक खालसा धोरण. ओके, आणि याच्याच मुळे मग अठराशे सत्तावन्न उठाव लॉर्ड डलहौसीमुळे झालेला आहे. बघा भारतात परतीचा जो मान्सून आहे त्याचा काळ किती आहे? जून सप्टेंबर तर नाही, नोव्हेंबर जानेवारी नाही, जानेवारी फेब्रुवारी जून नाही, तर ऑक्टोबर ते नोव्हेंबर हा भारतात मान्सून परतीचा कालावधी किंवा काळ म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, चला मित्रांनो हे आपलं पहिलं लेक्चर होतं पोलीस भरती टेट एक्झाम वाल्यांसाठी. ठीक आहे, आता उद्यापासून रेग्युलर तुमचं त्या ठिकाणी जीएस लेक्चर असणार आहे. ठीक आहे, करंट अफेअरचं सुद्धा तुमचं लेक्चर कंटिन्यू असणार आहे. आणि राहिलं तुमचं मराठी आउट ऑफ मराठी पंचवीस पैकी पंचवीस, यावर सुद्धा आपलं लेक्चर असणार. आउट ऑफ जीएस पंचवीस पैकी पंचवीस, यामध्ये करंट सुद्धा आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट तुमचं मॅथ आणि त्या ठिकाणी रिझनिंग मॅथचे पंचवीस, हे थोडं रिझनिंगचे रिझनिंगचे पंचवीस आणि मॅथचे पंचवीस दोन्ही त्या ठिकाणी आपण लेक्चर घेणार आहोत. ओके, चला लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी विसरू नका. थांबतोय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये.